आणि सगळीकडनं फिरव. कोण होईल बीडचा खासदार?
पंकजताई.
कशामुळं?
काम काम विकास केलेले त्यांनी.
का ऊसतोड कामगारासाठी काय केलंय?
चौतीस टक्के वाढवून दिलेले.
गावच्या रस्त्यासाठी?
अहो, रस्ता आमचा आम्हाला चला येत नव्हतं, पण त्यांनी रस्ता मंजूर करून चालू करून रस्ता पूर्णपणे झालाय. काही राहिलाय थोडासा अर्धवट.
बर बर. कोण होईल बीडचा खासदार?
पंकजताई गोपीनाथरावजी मुंडे.
काय विकास केलाय त्यांनी?
त्यांनी पूर्णपणे रस्त्याच्या मजुऱ्या किंवा ऊसतोड कामगारला चौतीस टक्के वाढ, गोरगरिबांची सारी जाण करून चांगलं कार्य केलेले.
बजरंग बाप्पाबद्दल काय माहिती?
बजरंग बाप्पाबद्दल बजरंग बाप्पाची आपली काही भेटगाठ नाही, त्यांचा काही संपर्क नाही, माहिती सुद्धा नाही.
बर.
यावेळेस पंकजाताई गोपीनाथराव मुंडे खासदार होणार आहेत.
काय काम केले त्यांनी?
त्यांचं कामाचं नेतृत्व जर बघितलं तर गेल्या साठ वर्षात सुद्धा जे राष्ट्रवादी काँग्रेसनं काम केलं नाही तेवढं या दहा वर्षात होऊ शकले. रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, सगळे प्रश्न पंकजाताई गोपीनाथ मुंडे भाजप सरकारनं सोडलेले.
ऊसतोड कामगारासाठी काय केलंय?
ऊसतोड कामगारासाठी चौतीस टक्के वाढ दिलेली. ज्याला गरिबाची जाण आहे ती ताईपाशी सगळं असणार चालतंय.
वाढ भेटली का तुम्हाला? काही जणांचं असं पण ऐकतोय की दिली असं सांगत आहे, तरी पण आम्हाला भेटली नाही. आता तुमच्या माध्यमातून विचारतो, नेमकं भेटली का नाही?
वाढ भेटू शकते ना, जी दिलेलं आहे ती मागं घेता येत नाही आणि काही जागे एका एक ठिकाणी मिळलेलं सुद्धा आहे.
बरं, ठीक. कोण होईल खासदार बीडचा?
पंकजाताई.
बर.
पंकजाताई मुंडे.
ठीक आहे. बर.
पंकजाताई.
काय काम केले त्यांनी?
अं, रस्त्याच्या मंजुऱ्या करून रस्ते खेडेपाड्यांनी रस्ते दिले. पुन्हा जलशिवार योजनेचे सगळे अं, डोंगर भागात सगळे जलशिवार योजना राबवली. अं, बालकल्याणचे अं, सेविकाचे अनुदान वाढवले. सगळे अं, सुविधा पंकजाताईंनी केलेल्या आहेत, त्या मंत्री होते त्यावेळेस.
ऊसतोड कामगारासाठी किती वाढ बिल दिलंय?
ऊसतोड कामगारासाठी मुंडे साहेबांनी वाढ जे जोपर्यंत होते तोपर्यंत केली. पुन्हा ताईंनी दोन टर्मला सुद्धा न- वाढवली. यावेळेस तर चौतीस टक्क्यानं वाढ केली. स अं, ऊसतोड मजुरासाठी तर सगळ्यात एक नंबरला त्यांच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही ऊसतोड करणाऱ्याला.
बरं, ताई निवडून आल्यानंतर तुमची काय मागणी असेल?
आमच्या मागणीला काय, आमच्या मागणी कुठं गा- गावाला एक सभागृह पाहिजे, पुन्हा व्यवस्थित अं, अं, शाळा बिळा हे ते पाहिजे. त्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळणार आहे, तरी त्या मान्य मागण्या मान्य करतील आमची अशी इच्छा आहे.
हा रस्ता कुणी केला दिसतोय तो? हा रस्ता दाखव.
हा रस्ता पंकजाताईंनी मंजूर केलेला आहे. त्यानंतर अं, आमदार अं, प्रकाशदादा सोळंके यांनी त्याचा स- सर्व मार्गी लावलेला आहे.
ठीक आहे. कोण होईल बीडचा खासदार?
करताय.
काय काम केलंय तुमच्यासाठी?
रस्त्याचे कामं, ऊसतोड मजुराचे कामं भरपूर केलेत त्यांनी.
बर. कोण होईल?
पंकजा गोपीनाथ मुंडे.
काय काम केले?
त्यांनी सर्वच काय शेतकऱ्यासाठी कामं केलेली आहेत.
तरी एखादं काम सांगा ना.
एखादं काम आमचं रस्त्याचं काम मार्गी लावलेलं आहे त्यांनी. ऊसतोड कामगारासाठी त्यांनी चौतीस टक्क्याने वाढ केलेली आहे.
बोलता कोण होईल बीडचा खासदार?
बीडचा खासदार पंकजाताई.
काय काम केले त्यांनी?
त्यांनी बकळ कामं केले, ग्राम विकास मंत्री होते त्या टायमाला.
तरी दोन चार कामं सांगा ना.
कुंदे रस्ता केला,
पुन्हा
बाहेर गावातले रस्ते केले.
बर.
काहीच माहित नाही आपल्याला त्यांच्याबद्दल.
बीडचा खासदार
बीडचं पंकजाताई गोपीनाथ मुंडे.
काय काम केले असे त्यांनी?
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये पंकजाताई पालकमंत्री असताना ग्रामविकास खात्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत गावोगावी मुख्य रस्त्याला जोडलेत. विम्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर चांगला बीड जिल्ह्यात गाजवला, बीड पॅटर्न. त्याचबरोबर जलसंधारणाचे कामं केले. महिला व बालकल्याण अं, मंत्री असताना जो मुलीचा दर होता घसरलेला त्याची पातळी तिने वर आणली.
रेल्वेसाठी काय प्रयत्न केले?
रेल्वेसाठी भरपूर प्रयत्न केले ताईनं. अं, प्रगतीपथावर प- पहिले रेल्वेला गेल्या ताईच्या अगोदर नुसते इलेक्शन आलं की नारळ फोडायचे, रेल्वे आली म्हणायची घोषणा करायची, पण प्रत्यक्षात ताईचं सरकार आल्यावर ताई मंत्री झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणावर निधी आणून तो खर्च केलेला आहे आणि आता रेल्वेचं काम जवळपास प्रगतीपथावर आलेलं आहे. मधल्या कोरोनाच्या काळामध्ये आघाडीचं सरकार असल्यामुळे थोडासा अं, निधीला विलंब लागला.
आता विरोधक असंही म्हणत आहेत की अं, रेल्वे यायला किती वर्ष लागणार आहे, आता जवळपास ऑलरेडी दहा वर्ष उशीर झालेला आहे असं म्हणत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं कधीपर्यंत येईल?
नाही, विरोधकाला मुद्दाच नाही, प्रचार विरोधात करायला मुद्दाच नाही, त्याच्यामुळं ते काहीतरी अफवा पसरण्याचं काम करतात.
किती वेळेत पूर्ण होईल, आणखी किती वेळ लागेल असं तुम्हाला वाटतं?
आणि दोन ते तीन वर्षामध्ये नगर ते परळी हा रेल्वे मार्ग वेगानं धावेल.
आणखी काय विकासाची मागणी असेल ताई जर अं, खासदार झाल्या?
नाही, विकासाची मागणी वैयक्तिक आपली जर म्हणलं तर आमच्या गावाची अशी मागणी आहे की ताई आल्याच्या नंतर आम्हाला आत्मविश्वास आहे की आमची एक मुख्य मागणी रस्त्याची होती, तोही रस्ता ताईच्याच काळामध्ये मंजूर झाला आणि त्याचं कामही पूर्ण झालंय. पण आता दुसरी मागणी अशी आहे की आम्हाला हा कुंदेवाडी ही ग्रामपंचायत स्पेशल करून आमचा कारभार आम्हाला करावा, ही आमची ताईकडे मागणी राहणार.
बर, किती टक्के मतदान होईल ताईला तुमच्या इथून?
ताईला आज पंच्याहत्तर टक्के मतदान इथून आपल्या भूतावून देणार.